आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
साकोली तालुक्यातील उमरी लवारी येथील नम्रता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय उमरी ह्या कॉलेजमध्ये 3 जानेवारी 2025 रोज शुक्रवारला पोलीस रेझिंग डे ह्या कार्यक्रमाअंतर्गत भंडारा पोलीस प्रशासनातर्फे साकोली पोलीस स्टेशन येथील उपनिरीक्षक सुमित्रा एच साखरकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण विद्यार्थ्यांना गन किती प्रकारचे असतात ह्याबद्दल माहिती देण्यात आली. ह्या गनचे वापर आपण केव्हा आणि कोणत्या वेळी, कोणत्या ठिकाणी, कशा पद्धतीने करायचे ह्याबद्दल सविस्तर माहिती सांगण्यात आली. ह्या बंदुकीमध्ये 12 bore pump action gun, SLR gun, AK-47 अशा प्रकारच्या तीन बंदुकाबद्दल माहिती देण्यात आली. ही माहिती देतेवेळी शाळेतील संपूर्ण शिक्षक व संपूर्ण विद्यार्थी हजर होते. साकोली पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक साखरकर मॅडम यांनी आजच्या युगामध्ये महिलांवर कशा प्रकारे बलात्कार, अन्याय आणि अत्याचार होतात आणि आपण त्याचा प्रतिकार कशा प्रकारे करायला पाहिजे ह्याबद्दल संपूर्ण विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले.
आज रायझिंग डे पोलीस विभाग भंडारातर्फे पोलीस स्टेशन साकोली या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रायझिंग डे हा नवीन वर्षाचा पहिला सप्ताह म्हणून आपण दरवर्षी साजरा करतो. त्यामध्ये आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जसं आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्या ज्या शाळा आहेत, त्यामधील मुले यांना पोलीस विभागाबद्दल माहिती व्हावी, पोलीस विभाग कोणत्या प्रकारे काम करते त्याबद्दल माहिती व्हावी, तसंच त्यांच्यामध्ये कायद्याचे नॉलेज, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा म्हणजे अंतर्भाव मिळून हा रायझिंग डे आपला कार्यक्रम आम्ही करत असतो. यावर्षी आम्ही रायझिंग डे सप्ताहामध्ये सानगडीमधील दोन तीन शाळा घेतलेल्या आहेत. तसेच एकोडीमधील शाळेला भेट देऊन आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच लवारी उमरी येथील महाविद्यालयात देखील हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही विद्यालयामध्ये, शाळेमध्ये महिला संबंधीचे गुन्हे, तसेच सायबर क्राईम, तसेच वेपन संबंधीची माहिती दिलेली आहे. आज महाविद्यालय उमरी येथे वेपन्सबद्दल माहिती दिली आहे. आज आम्ही तीन वेपन मुलांच्या माहितीसाठी अवेलेबल करून दिलेले आहे. त्यामधील आहे AK-47, तसेच SLR आणि शॉटगन. शॉटगनचा उपयोग आपण जेव्हा एखादा दंगा किंवा जमाव जमलेला असतो, त्याला म्हणजे त्याला दूर सारण्यासाठी, त्यांचं सावरासावर करण्यासाठी आपण शॉटगनचा वापर करतो. त्यामध्ये अश्रुधूर हे नळकांड्याचा वापर करून आपण तो शॉट केलेला जातो. तसेच SLR, SLR हा लॉंग रेंज, म्हणजे जास्त अंतरावर आपल्याला जर एखादा निशाणा साधायचा असेल, एखाद्या दुश्मनला मारायचं असेल किंवा आपल्याला हे कव्हर करायचं असेल, तर आपण त्यावेळेस SLRचा वापर करतो. तसंच AK-47, हा AK-47 महत्त्वाचं म्हणजे अर्बन एरियामध्ये ते शॉटगन असते, त्याला फोल्ड करून आपण वापरू शकतो. त्यामुळे अर्बन एरियामध्ये आपण AK-47चा वापर करतो. तर अशा प्रकारे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक वर्षी वर्षाच्या नवीन वर्षी म्हणजेच पहिल्या सप्ताहामध्ये आपण रायझिंग डे म्हणून साजरा केला जातो. त्या अंतर्गत आपण पोलीस विभागाची माहिती जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो हा.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.